आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, शरीर तर निमित्त मात्र असतं. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता असेल तर त्याची काही क्षण जरी सोबत मिळाली तरी ती हवी हवीशी वाटते. स्त्री आहे म्हणून घर आहे, आई आहे म्हणून वात्सल्य आहे, बहीण आहे म्हणून माहेर आहे, मुलगी आहे म्हणून माया आहे, सून आहे म्हणून वंश आहे, सखी आहे म्हणून स्वास्थ्य आहे, गृहिणी आहे म्हणून घरपण आहे, स्त्री आहे म्हणून कुटुंब आहे, स्त्री आहे म्हणूनच आपली ओळख आहे, स्त्री नसेल तर काळोख आहे. नात्यामध्ये भांडण होणं पण फार गरजेचं असतं, कारण तेव्हाच तर माहीत पडतं समोरचा आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. सगळेच विषय सांभाळणारी वही रफ म्हणून ओळखली जाते. तिला ना सुंदर बाइंडिंग असते ना सुंदर कव्हर. कुटुंबातील जबाबदार व्यक्तींची पण अशीच अवस्था असते. किंमत न देणाऱ्याला आपण किंमत देत राहिलो तर आपलीच किंमत कमी होत जाते. हे एक किमती सत्य आहे. माणसांचा संग्रह करणं इतकंही सोपं नसतं जितकं पुस्तकांचा संग्रह करणं, कारण पुस्तकांचा संग्रह करण्यासाठी पैशांची गुंतवणूक करावी लागते, तर माणसांचा संग्रह करण्यासाठी भावनांची कदर करावी लागते. काही लोकांना स्वतःची इज्जत स्वतःच्याच हाताने घालवून घ्यायची सवय असते. समोरचा शांत असला म्हणून तो नेहमी ऐकून घेईलच हे गृहीत धरू नये, कारण शांत माणूस ही त्याच्या सहनशक्ती पलीकडे गेल्यावर एकदा का होईना तोंड उघडतोच. बापाला कधी म्हणू नका आमच्यासाठी काय केलं. पैसे कमवायला बाहेर पडाल ना तेव्हा समजेल बापाने आपल्यासाठी काय केलंय. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली अन वेळेला तुमचा आरसा बनतील, कारण आरसा कधीच खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. कधी कधी शांतच राहणे खूप गरजेचं असतं. आयुष्याकडे सगळ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो पण टिकवू नाही ठेवू शकत. अट्टहासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावनाचे माणसाला अनेकदा हरवते. जे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर उमगत नाही. खरंच आयुष्य जिथून चालू होतं तेथेच संपतं, कारण मुलीला जावई घेऊन जातो आणि मुलाला सून. खरंच जगणं खूप अवघड असतं.